सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
निलेश राणे 100 होतील, पण नारायण राणे पुन्हा होणे नाही. नारायण राणे आपला विकास करू शकतात या आशेनं अनेक जण स्वाभिमान पक्षात येत आहे. दरम्यान खासदारांनी दत्तक घेतलेलं शिवापूर गावात एक थेंबही डांबर पडलं नाही. अशा निष्क्रिय खासदारांना त्यांची जागा दाखवा अशा शब्दात निलेश राणे यांनी प्रहार केलाय. पाहूयात माणगाव येथील सभेत काय म्हणाले निलेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपण मनामध्ये एक निश्चय केला पाहिजे की आपण ही निवडणूक नेमकी कशासाठी लढतोय, काय कारण आहेत निवडणुकीची. 2014ला परिस्थिती काय होती, 2019 मध्ये आता परिस्थिती काय आहे, मागच्या 5 वर्षामध्ये असं काय बदललं, असं आपल्याला काय मिळालं, याचा विचार आपण तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. कारण का 2014 मध्ये मला आजही आठवतं, माणगाव खोरं जसं आज दिसतं, <clears throat> शिवापूरला तर जसा विशाल परब यांनी उल्लेख केला, मी शिवापूरला जाऊन बघितलं की नेमकं खासदारांनी दत्तक घेतलेलं गाव दिसतं कसं, नेमकं दत्तक घेणं कोणाला म्हणतात. तर ती एक स्कीम होती, ते पंतप्रधान मोदी साहेबांनी काढली होती की प्रत्येक खासदारांनी एक गाव दत्तक घ्यावं. ती काय मजा मारायला स्कीम घेतली नव्हती किंवा गाव दत्तक घ्यायचं नसतं. मी शिवापूरच्या ग्रामस्थांना विचारलं, मी काय साहेब काय दिलं खासदारांनी, किती रुपये आणले, किती त्या स्कीम मध्ये आणले, कारण का रस्ता मला दिसला नव्हता, मातीच दिसत होती, असं पुरं जमीन अशी सगळी ओसाड गाव पडलं होतं. मी म्हणलं, गाव ओसाड पडलंय साहेब, हे तर दत्तक घेतलेलं गाव आहे, म्हणजे उर्वरित गाव कसं असेल, उर्वरित भाग माणगाव खोऱ्यातला कसा असेल. माझ्यासाठी काय माणगाव खोरे नवीन नाही. अहो, ज्या गावामध्ये रस्ता नाही, जंगलामध्ये असं एक गाव जिथे विकास काम पोहोचवणंच कठीण, ते दत्तक घेतलेलं गाव, विनायक राऊत खासदारांनी दत्तक घेतलेलं गाव आहे तसंच आहे, आहे त्याच परिस्थितीत आहे. डांबराचा एक लेअर सुद्धा पडलेला नाही. विचार करा, आपण कशासाठी मतदान करतो, आपण लोकशाहीमध्ये आहोत. मला निलेश राणेला तुम्ही निवडून दिलात म्हणजे मला काय एका दिवसात सगळं काय मिळेल अशातला भाग नाही.
पण निवडणूक आपण लढवताना माझ्यावर काहीतरी जबाबदारी येईल, मी तशा जबाबदारीने वागला पाहिजे. मी राणे साहेबांचा मुलगा आहे म्हणजे आहेच, पण त्याच्याहून वरची जबाबदारी जर मला खासदारकीची मिळाली तर तसा मी वागलो पाहिजे. जर गाव मला पंतप्रधान मोदी साहेबांनी मला दत्तक दिलंय तर तसं त्या गावामध्ये विकास पोचला पाहिजे. काय म्हणून मतदान मागायला येणार तुमच्या समोर? 2014ची परिस्थिती आठवा, त्या माणगावमध्ये हत्ती घुसला होता माहितीये ना शेतात, आणि खासदारांनी असं सांगितलं तो हत्ती पकडला गेला आणि असं दाखवलं की हत्ती विनायक राऊतनीच पकडला, माहितीये ना? हा हत्ती पकडणार, हा कुत्रा पकडू शकत नाही. हत्ती पकडला, बिचारे ते काय दुसरे कोण असतात ना हत्ती पकडणारे, ते हा हत्ती समोर गेला. हा म्हणजे हत्ती तसा हुशार प्राणी आहे, त्याला लगेच कळतं बरं वाईट. आता आपण सोंडेवर असं करतो ना, असं असं, एक तर तो रानटी हत्ती, हा त्याला असं करायला गेला, हत्ती निवडून टाकला, चप्पल एका बाजूला, विनायक राऊत एका बाजूला. अरे तो रानटी हत्ती आहे, तुझ्या घरातला नाहीये कोण. म्हणजे ह्याला दाखवायचं होता बघा मी हत्ती पकडला. अरे तो हत्ती तू नाही पकडला, ते कोण असतात ना पकडणारे त्यांनी पकडला. जे राणे साहेब करू नाही शकले ते मी केलं, मी हत्ती पकडला. वाह, तिच्या मारी. हत्ती पकडल्याचं काम कोणाचं तर खासदाराचं. हे पराक्रम यांचे. त्या शिवापूरच्या बाजूच्या रस्त्यावर मी विचारलं, हो इकडे बोर्ड दिसतोय, इकडे रस्ता बनतोय असं वाटतंय. हो साहेब बनतोय ना, वैभव नाईकचा भाऊ बनवतोय, सतीश नाईक. अरे मग बाजूच्या गावात जर बनवत होता, तिथे जर ठेका मिळाला होता तर शिवापूरला का नाही बनवलं? जर खासदार बोलला असतं तर बनवलं असतं. शिवापूरच्या बाजूच्या गावामध्ये रस्ता बनतोय, तो आमदाराचा भाऊ बनवतोय, तिकडे डांबर चोरी होते, पण शिवापूरला बाजूला जिथे दत्तक घेतलेलं गाव आहे तिकडे नाही बनवलं. अहो आपण कोणाला निवडून आणणार आहोत? आपण ह्या माणसाला पाडला साहेबांना. अहो निलेश राणे 100 येतील, परत दुसरा नारायण राणे नाही येणार, लक्षात ठेवा. असा एकच येतो जन्माला. आणि कोणाला निवडून दिला? वैभव नाईक. काय प्रश्न सोडवले त्यांनी? स्वतः बैलासारखा झालाय, ह्याला शेतात नांगरायला घेऊन जाईल कोण? असा मान वगैरे गुल झाले सगळे, एवढं डांबर खाऊन खाऊन जाणार कुठे?
बघा कसा पिकलाय. आपल्याकडे आंबा पिकत नाही पण हा पिकत चाललाय. हा ते काय बांधून बांधून सगळे ते दोरे कितपर्यंत इथपर्यंत आले हो. किती बोकड कापणार राणेंच्या नावानी? अरे बोकड कापून राणेंचा पराभव नाही होऊ शकत आता 2019ला, पण तुमचा आता पराभव जर होईल तर फक्त राणेच करू शकतात, लक्षात ठेवा. कुठल्याला कुठेतरी आपल्याला थांबलं पाहिजे, मतदारांना कळलं पाहिजे आपण हे सगळं का करायचं असतं. अहो मी रत्नागिरीमध्ये रोज बातमी वाचतो सिंधुदुर्गातली, रोज पक्षप्रवेश चालले सिंधुदुर्गामध्ये. एका बाजूने नितेश राणेंनी वणवा लावलाय, एका बाजूने दत्ता सावंतांनी वणवा लावलाय, एका बाजूने सतीश सावंतांनी वणवा लावलाय. हे सगळे पक्ष आणि सगळ्या पक्षातून येणारे कार्यकर्ते फक्त स्वाभिमानमध्येच का येत आहेत <clears throat> याची जाणीव जरा तुम्ही विचार करून बघा. हे सगळे प्रस्थापित पक्ष आहेत, पण यायला त्यांना फक्त स्वाभिमानमध्ये यावासारखं का वाटतं? कारण का एक राणे साहेब या पक्षात आहे, या पक्षामध्ये आल्यावरच न्याय मिळेल हे त्या लोकांना माहिती आहे. आणि म्हणून अनेक पक्षातली लोक आज स्वाभिमानमध्ये पलटतायत किंवा येत आहेत. हे सोपं नाही इलेक्शन, हे सोपं इलेक्शन नाही. आज सगळीकडे बघितलं तर तुम्ही बघा, रत्नागिरी ते सिंधुदुर्ग कार्यकर्ते तर येतात तर येतातच आहेत, पण मतदार पण चिडला आहे. अहो तुम्ही राणेंचं नाव घेऊन फक्त राजकारण करू शकता, त्याच्या पलीकडे विकास कामं सांगून दाखवा. हत्ती पकडणं तुमचं काम नाही, डांबर टाकणं तुमचं काम नाही, तुम्ही काय ठेकेदार नाही, तुम्ही आमदार, तुम्ही खासदार. विकासाचा पैसा किती आला ते सांगा. बेरोजगारांना उद्योग धंदे किंवा बेरोजगारांना नोकऱ्या किती दिल्या ते सांगा. अहो विचार करा, खासदार 5 वर्ष तुमच्या समोर आहे. अशी 5 मुलं माणगाव खोऱ्यातली किंवा शिवापूरमध्ये नोकरी लावलेली असे 5 मुलांची नावं काढून तुम्ही मला सांगा. बिचारा कोणाला कॅन्सर झाला असेल, कोणाला डायलिसिस लागत असेल, अशा 5 रुग्णांना मदत केलेली या खासदारांनी मला सांगा. जे खेळाडू असतील, क्रिकेट खेळणारे चांगले खेळाडू असतील, त्यांना IPL मध्ये किंवा रणजीमध्ये पाठवणारे असे 5 खेळाडू मला सांगा. 5 बचत गटांना मदत केलेली या खासदारांनी मला सांगा. 5 शेतकऱ्यांना मदत केलेली मला सांगा. 5 विद्यार्थी जे मेरिट लिस्ट मध्ये आले त्यांना परदेशासाठी शिक्षणाचा भार उचललेला हा मला सांगा. 5, मी फक्त जास्त नाही, मी 5च मागतोय. कोणासाठी निवडणुका लढवायच्या? अहो एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढते, आज जिल्ह्यामध्ये कोणाचा कोणावर अंकुश राहिलेला नाही. जिल्ह्यामध्ये आता सगळीकडे कुठल्याही नाक्यावर, परवा पण कुठला तरी प्रेसवाला गेला होता कणकवलीच्या नाक्यावर, तिथेही विचारलं की तुम्हाला मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे? ती बाई बोलली मला मोदी पण नको, राहुल गांधी पण नको, इथे फक्त नारायण राणेच चालतात, अजून कोण इकडे चालत नाही. आता लोकांना सगळीकडे चारी बाजूला कळायला लागलेलं आहे इथे बरं वाईट कोण करू शकतो. जसं बारामतीकरांना कळलं की तिथे फक्त शरद पवारच बरं वाईट नाही तर चांगलंच करू शकतात, इथे फक्त नारायण राणेच पाहिजे, दुसरं कोणाची इथे कुवत नाही. अहो येऊन तुम्ही 4-5 वर्ष याला देऊन बघितली, वाटोळं केलं आपलं सगळं. एक जागतिक दर्जाचा एक जिल्हा व्हायला पाहिजे होता. अहो विमानतळाचं 2 वेळा उद्घाटन केलं, 2 वेळा. एकदा विमान आलं ते परत दिसलंच नाही, आणि दुसऱ्यांदा विमानतळाचं उद्घाटन पण विमानच दिसलं नाही. विचार करा कुठल्या अवलादीची लोक आहेत, विचार करा. आणि तिथे दीपक केसरकर सांगतायत प्रभू साहेबांना, साहेब जरा लवकर करा, साहेब जरा लवकर, आम्हाला लवकर हवाई जरा काहीतरी, चला लवकर जरा बघा, हा जरा बघा, बघा, अरे बाबा बा काय आपले राणे साहेब उठल्यावर कसा मुख्यमंत्री साहेब आम्हाला सांगा तारीख द्या, असा रुबाब पाहिजे हो. हे ते चष्मा वगैरे नाका टके बाबा बाबा बाबा. अरे तुझं कोणाला कळत आहे? घरच्यांना तरी कळतं का माहित नाही, घरचे पण कानात बोलत असतील काय जेवायला पाहिजे, ह्याचं अन्न जातं का माहित नाही की नुसते पैसेच चालले. अहो जिल्ह्याची काय आपल्याला कुठे नेऊन ठेवायला पाहिजे होतं जिल्हा, एक हाती सत्ता यांच्याकडे, आमदार यांच्याकडे, पालकमंत्री यांच्याकडे, खासदार यांच्याकडे. आज जिल्हा कुठल्या कुठे जायला पाहिजे होता, आपल्या माणगाव खोऱ्याला तर कुठल्या कुठे न्यायला पाहिजे होता. या भागाने बाजू घेतली, या भागाने बाजू घेतली त्यांची. मग कुठे काय चुकलं, कुठे काय गेलं मला काय कळलं नाही. आणि म्हणून नितेश राणे बोलले ते बरोबर बोलले, अरे लोकांना नको असेल तर टाळंबा प्रकरण तेल लावत गेला, आपल्याला काय करायचंय. राणे साहेब ही तीच बाजू घेतील. अरे जे लोकांना नको आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो, बाजूला जैतापूरचा प्रकल्प तिकडे वणवा लागला होता. अहो तेव्हा ती पक्षाची भूमिका होती, तेव्हा आम्ही सांगितली. परवा परत नाट्याला तिथे सभा झाली, 90% नाटे आमच्याकडे आलं, कारण का त्यांना पटलं की राणे खोटं बोलत नव्हते, हे राणेंच्या नावाने खोटं बोलत होते. अहो हे सगळे प्रकल्प काय नितेश राणे आणि निलेश राणेच्या नावावर नव्हते, हे सगळे प्रकल्प ते सरकारचे प्रकल्प होते. आणि जर लोकांना नको असतील तर नको.
मग तुम्ही 5 वर्ष रद्द का नाही केलं? मग तुम्ही 5 वर्ष काय करत होतात? मग परत 2014ला एक जे घडलं, परत 2019 मध्ये तुम्हाला तोच विषय का उचलावा असा वाटला? कारण का 5 वर्ष ह्यांना तुम्हाला खेळवत बसवायचं होतं की परत 2019 मध्ये तोच विषय उचलायचा, लोकांना भावनिक करायचं, लोकांना सांगायचं राणेंना प्रकल्प पाहिजे, आम्हाला नको, आम्ही तुमच्या बरोबर उभा आहे. परत तेच राजकारण करून मतं घ्यायची. विचार करा आपण कुठल्या दिशेने जाणार. अहो माणगाव खोरं, आपलं शिवापूर, 21व्या शतकातलं आपलं भाग वाटतो का आपला जिल्हा? अहो इथे बेरोजगारी रोज वाढत चालली आहे. मागच्या 5 वर्षामध्ये तर वाढली, नोटबंदी नंतर वाढली. सर्वात जास्त लाकूड तोडी होऊन सुद्धा लाकूड तोडीचा एक कारखाना नाही. एकच जमेची बाजू मला सतीश सावंत यांनी सांगितली. माणगाव खोऱ्यामध्ये काय ते कोंबड्यांचं काय होतं ते कुक्कुटपालन, फार मोठा व्यवसाय आहे इकडे. ती सगळी लोक माझ्याकडे आणि सतीश सावंत साहेबांकडे आली की गोव्याला साहेब तुमचा ओळखीचा आहे, त्या कंपनीच्या माणसाला तुम्ही बोलवा. आणि किती रुपये विशाल, किती रुपये वाढवले प्रत्येक किलो मागे? किलो मागे 1 रुपये. म्हणजे ते तशी तशी उलाढाल खूप असते ती, नाही तर तुम्हाला किलो मागे 1 रुपये फार कमी वाटेल. पण तिकडचे ते सगळे व्यावसायिक एकत्र झाले, सतीश सावंतांना गाठलं, मला गाठलं आणि सांगितलं साहेबांकडे आम्हाला घेऊन जा. साहेबांनी त्यांना एक फोन केला, त्या माणसाने फक्त साहेबांचं नाव ऐकलं आणि झटकन वाढून दिले. अहो त्याला रुबाब म्हणतात, त्याला माणूस म्हणतात. हे सगळे नाही करू शकत, हे सगळ्यांना नाही जमणार. आणि म्हणून निलेश राणे महत्वाचा नाही, निलेश राणेची निवडणूक महत्वाची, पण इथे फक्त नारायण राणे महत्वाचे, बाकी काही महत्वाचं नाही. ही व्यक्ती फक्त व्यासपीठावर आहे म्हणून अनेक लोक आज जिल्ह्यामध्ये त्यांना धुडगूस घालायची पण घालू शकत नाही. अहो बाकीचं सगळं राहू द्या, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या साहेबांना दादा म्हणतात, त्याच्यापेक्षा मोठेपण काय? आणि म्हणून जर तुम्हाला जिंकवायचं असेल तर साहेबांना जिंकवा. मी नेहमी म्हणतो, मी नेहमी पवार साहेबांना बघतो, मी नेहमी बाळासाहेब ठाकरेंना बघतो. जर पवार साहेबांबरोबर त्यांचं सैन्य नसतं, त्यांचे मतदार नसते, तर पवार साहेब 14 वेळा निवडणुका जिंकले नसते, आज देशाच्या केंद्रस्थानी नसते. आज कुठलंही राजकारण बघा, त्या लोकांनी त्यांना मोकळीक दिली, त्या लोकांनी त्यांना उघड सोडलं की जा तुम्ही देशाचं राजकारण करा आणि जे आम्हाला पाहिजे ते पाठवत राहा. म्हणून आज शरद पवार साहेब देशाच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी असतात. आपल्या माणसाला पण पाठवा, क्षमतेमध्ये कुठे कमी नाही, हे स्वतः शरद पवार साहेब म्हणतात. असंच नाही बाळासाहेब ठाकरेंनी मुख्यमंत्री केलं, अहो विनायक राऊतला का नाही केलं? त्यांना तेव्हाच माहिती होतं हा फक्त हत्तीच पकडणार.
हा तेच करणार, दुसरं काही नाही. ते बघी ना गुलाबी रंगाचं शर्ट खासदार घालतो कधी? हा गुलाबी रंगाचं शर्ट हेच घालून समजा तो दिल्लीला गेला, विचार करा मोदी साहेब काय म्हणतील, कौन है ये, आया क्यों है ये, इसको गोली मार दो. अजून पण खूप बोलायसारखं होतं, पण आता राहून दे, नाही तर साहेबांची गोळी मला लागेल. हा आता दत्ता सामंतांनी मला राम म्हटलंच आहे तर रामासारखा वागतो. हा जाऊ दे, पण तुम्ही विचार करून यावेळेला फ्रीज आहे, ते हात आणि धनुष्यबाण बघू नका, आता फक्त फ्रीज बघा. इकडे आहे ना बाबा, हा इकडे हे बघा, आता माझा फोटो पण आहे 4 नंबरवर. बघा माझ्यापेक्षा माझा भाऊ किती पुढे आहे. हा खरी निवडणूक हा तोच लढतोय, मी तर नामधारी आहे. त्या सगळ्या यादीपैकी निलेश राणेलाच दाढी आहे, लक्षात ठेवा. हा म्हणजे कुठे आपली आजी विसरली की कुठे मारायचं बाबा, फ्रीज कुठे दिसत नाही, कारण काही कपाट पण नाही, ते सेम दिसतं. तर दाढीवाल्याला शोधा, एवढंच फक्त करा, आशीर्वाद ठेवा.